नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 मित्रांनो पुढे गेलेली आहे डेट आणि त्याचबरोबर कंबाईनची मित्रांनो परीक्षा ही पुढे जाणार आहे. तर कोणची नवीन डेट आहे आणि कंबाईनबद्दल ही अपडेट काय आहे मित्रांनो ते आपण पाहणार आहोत. तर पहा, शुद्धीपत्रक आत्ताच मित्रांनो आलेलं आहे 26 सप्टेंबर 2025 रोजी. तर पहा मित्रांनो, पूरजन्य परिस्थितीमुळे पावसामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि वारंवार विद्यार्थ्यांकडून मित्रांनो मागणी करत होते विद्यार्थी परीक्षा पुढे ढकलावी म्हणून. तर पहा काय आलेलं आहे शुद्धीपत्रक आयोगाचं. विषय परीक्षेच्या आयोजनाच्या सुधारित दिनांकाबाबत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून उपरोक्त जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्रस्तुत परीक्षा दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी राज्यातील 37 जिल्हा केंद्रावरील 524 उपकेंद्रावर घेण्यात येणार होती. तथापि राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेल्या पूरजन्य परिस्थितीमुळे अनेक जिल्ह्यातील विविध गावांचा तालुक्यांचा एकमेकाशी संपर्क तुटलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे पाऊस पडत आहे आणि पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर पहा काय माहिती आहे मित्रांनो, एकमेकाशी संपर्क तुटलेला आहे. तसेच राज्यातील हवामान खात्याने पुढील काही दिवसात अतिवृष्टीचा इशारा दिला असून अशा परिस्थितीत कोणताही उमेदवार परीक्षेपासून वंचित राहू नये यासाठी शासनाने मित्रांनो पत्र क्रमांक हे दिलेला आहे. तर दिनांक 26 सप्टेंबर म्हणजेच आजच मित्रांनो 2025 अन्वये केलेल्या विनंतीनुसार प्रस्तुत परीक्षा नियोजित तारखेस न घेता पुढे ढकलण्याचा आयोगाने निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, परीक्षा पुढे गेलेली आहे. तर नंतरची मित्रांनो डेट कोणती आलेली आहे पहा. सदर निर्णयानुसार महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 दिनांक 28 सप्टेंबर 2025 ऐवजी आता मित्रांनो सुधारित दिनांक जो दिलेला आहे सुधारित दिनांकास म्हणजेच दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे 9 नोव्हेंबर रोजी कंबाईनचा मित्रांनो पूर्व परीक्षेचा पेपर आहे. तर त्याबद्दल पहा काय अपडेट आलेली आहे. तर उपरोक्त परीक्षेच्या दिनांकातील बदलामुळे दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणारी पूर्वनियोजित म्हणजेच मित्रांनो या अगोदर याची डेट डिक्लेअर झालेली होती कंबाईनची 9 नोव्हेंबरला. तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 चा सुधारित दिनांक शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. तर मित्रांनो, त्याचीही अपडेट येणार आहे. त्याचाही कंबाईनचीही मित्रांनो नंतरची पूर्व परीक्षेची डेट काय असेल त्याचंही मित्रांनो आयोग शुद्धीपत्रक काढणार आहे आणि स्वतंत्रपणे कळवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. कंबाईनचं मित्रांनो शुद्धीपत्रक आल्यानंतर नवीन सुधारित तारीख आल्यानंतर तेही आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.